हरियाणातील निवडणूक निकालांनी राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा निर्माण केली. भाजपनं सलग तिसऱ्यांदा विजय मिळवला असून काँग्रेससाठी हा मोठा धक्का ठरलेला आहे. यावेळी मिळालेल्या परिणामांकडे पाहताना हरियाणातील जनतेचा बदलता दृष्टिकोन दिसत आहे. हरियाणातील ओबीसी आणि दलित समाजांनी काँग्रेसविरुद्ध मतदान केल्याची चर्चा आहे. विशेषतः जाट विरुद्ध इतर जातींमध्ये पडलेली मत विभाजनाची छटा ही काँग्रेससाठी कठीण ठरली. लोकसभेत काही जागा जिंकल्यानंतर काँग्रेसमध्ये वाढलेल्या आत्मविश्वासाचे परिणाम विधानसभेत दिसले नाहीत. राजकीय तज्ज्ञांचं मत आहे की काँग्रेसच्या धोरणांमधील गोंधळ आणि जनतेच्या प्रत्यक्ष गरजांकडे दुर्लक्ष यामुळे या पक्षाचा पराभव झाला असल्याचं म्हणत आहे. भाजपच्या धोरणांमध्ये सर्वसमावेशकता आणि विकासाची दिशा दिसत असल्याने विविध समाज घटकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवलाय. काँग्रेसनं जेव्हा जातीय वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला तेव्हा हरियाणाच्या जनतेनं ते नाकारलं, तर भाजपला पाठिंबा दिला. हा विजय केवळ भाजपचा नाही तर हरियाणातील सामाजिक एकतेचाही आहे. शेतकऱ्यांनी काँग्रेसला नाकारलंय कारण त्यांनी विकासावर भर देणाऱ्या सरकारला पसंती दिली आहे. काँग्रेसकडून मिळणाऱ्या आश्वासनांच्या मागे फारसा विश्वास नव्हता असं अनेकांच्या मतातून जाणवलं. महाराष्ट्राच्या विधानसभेसाठीच्या निवडणुकीतही अशीच परिस्थिती दिसू शकते. लोकांच्या अपेक्षा आता बदललेल्या आहेत आणि विकास ही त्यांच्या निवडीची मुख्य कसोटी बनली आहे.